खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे गोपाळकाला सणानिमित्त दहीहंडी कार्यक्रम संपन्न. शांतीसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था रामानंद नगर संचलित खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे गोपाळकाला सणानिमित्त दहीहंडीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात स्वागत व प्रास्ताविक झाली. विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री यासीन मुजावर सर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यामध्ये त्यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलं व आपल्या प्रास्ताविकातून दहीहंडीविषयी माहिती व नियम सांगितले. यानंतर हंडीचं पूजन करण्यात आलं. खोतवाडी गावच्या उपसरपंच श्रीमती निर्मला खोत वहिनी व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते दहीहंडी पूजन झालं. खोतवाडी गावचे सरपंच विशाल कुंभार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. यानंतर दहीहंडीमध्ये सहभागी झालेल्या वर्गाचे लॉट्स उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते पाडण्यात आले. यामध्ये विद्यालयातील आठवी अ ब क, नववी अ ब, दहावी अ ब या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सुरुवातीला सर्व विद्यार्थ्यांनी चार थर रचून हंडीला सलामी दिली. यानंतर स्पर्धेला सुरुवात झाली. यामध्ये नववी व दहावीच्या विद्या वर्गांनी दहीहंडी फोडली. यामध्ये इयत्ता दहावी ब च्या वर्गानं चाळीस सेकंदात दहीहंडी फोडून प्रथम क्रमांक पटकावला. नववी ब च्या वर्गानं सेहेचाळीस सेकंदात दहीहंडी फोडून द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच दहावी च्या वर्गानं चोपन्न सेकंदात दहीहंडी फोडून तृतीय क्रमांक पटकावला. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सागर चुडापसर यांनी विजेत्या व सहभागी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. विजयी झालेल्या वर्गांना पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी खोतवाडी गावचे सरपंच मान्य श्री विशाल कुंभार, उपसरपंच श्रीमती निर्मला खोत, मान्य श्री प्रसाद खोबरे, जिल्हा परिषद सदस्य श्री गजानन नलगे, ग्रामपंचायत सदस्य श्री संजय चोपडे, माजी सरपंच श्री सावंत माने श्री सावंता माने, श्री राहुल कांबळे, वैभव पवार, अजय डुबल, देवसौ देवकी शिंदे, माधुरी सुतार, सुजाता स्वामी, अनिल माने, उत्तम सासने, नाना कांबळे, शुभम कांबळे, रोहन माने, रियाज चिकोडे, चंद्रकांत तांबवे, धनाजी शिंदे, बजरंग चोपडे, माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, पत्रकार, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री समाजे सीबी यांनी केलं तर आभार श्री हेमगिरे एस के यांनी.